नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण हा चाळीस ते पन्नासच्या साईज ब्लाऊजमध्ये शोल्डर आणि गळा रुंदी किती घ्यायची ते आज आपण बघणार आहोत. तर इथं मी चौवेचाळीस साईजचे ब्लाऊजची इथं मार्किंग करून घेतली आहे, तर आपण आज ते बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर डीप नेकनुसार हे माप मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, इथं गळा आहे बाराचा आणि जेव्हा पण आपला गळा हा नऊ दहा अकरा बारा असतो तर तेव्हा आपल्याला एकच गोष्ट लक्षात असते की शोल्डर कमी घ्यायचा आहे किंवा प्रत्येक गळा लांबीनुसार साडेपाच पाचचं शोल्डर टाकायचं आहे. आता इथं चौवेचाळीसचं माप आहे आणि पंधराचं शोल्डर आहे आणि मी जर इथं पाचचं शोल्डर टाकलं, हे बघा पाचचं जर शोल्डर टाकलं मी तर ते किती छोटं होऊन जाईल त्या मापासाठी, मोठं माप आहे त्या मापासाठी हे पाचचं शोल्डर खूप कमी होऊन जातं. तर आपल्याला तसं न करता प्रॉपर पद्धतीने शोल्डर कमी करायचं आहे. तर काय करायचं आपल्याला पूर्ण शोल्डरमधून आपल्याला तीन इंच कमी करायचं आहे डीप नेकमध्ये. डीप नेकमध्ये तीन आणि जास्तच मोठा असला बाराचा तेराचा तर साडेतीन आपल्याला कमी करायचं आहे. तर मी इथं तीन कमी करते, पंधरामधून तीन कमी केले तर खाली आपल्याला किती येतात बारा. बाराचा अर्धा आपल्याला इथं टाकायचा आहे सहा, बाराचा आपल्याला इथं अर्धा टाकायचा आहे सहा. आणि आता गळा गळा रुंदी जी आहे ना तीच घ्यायची आहे आपल्याला, जी डीप नेकमध्ये असते, म्हणजे सव्वा दोनची आपल्याला इथं गळा रुंदी घ्यायची आहे. आता तुम्ही बघा, आता गळा रुंदी सव्वा दोन घेतली आहे आणि आपलं शोल्डर जे मी तीन इंच कमी करून शोल्डर टाकलं आहे, पण हे शोल्डर किती मोठं दिसतंय तर हे पण चांगलं नाही दिसणार. आणि सव्वा दोनचा जो गळा घेतला आहे तो गळा खूपच कटिंग केल्यानंतर सुद्धा तो जास्त फाकणार नाही आहे, तो पण छोटाच दिसेल, तर तो गळासुद्धा त्यांना व्यवस्थित बसणार नाही आहे. तर त्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा गळा सव्वा दोनचा आहे ना, इथं गळा अडीचचा करून टाकायचा आहे. गळा आपल्याला पाव इंचाने इथं मोठा करायचा आहे. हे बघा ह्या प्रकारे पाव इंचाने मोठा करायचा आहे आणि शोल्डर आपल्याला अर्धा इंचाने कमी करायचा आहे. शोल्डर आपल्याला अर्धा इंचाने कमी करायचा आहे. आणि खालची गळा रुंदी सुद्धा आपल्याला, हे बघा आपण जर तीन घेतलेले असेल तर साडेतीनवर गळा रुंदी आपल्याला ही घ्यायची आहे. हे बघा ह्या प्रकारे एवढा आपला गळा हा वाढला आहे, हा कपडा आपला एवढा इथं कट होणार आहे. हे बघा, आणि आपलं शोल्डर जे आपण कमी केलं होतं अर्धा इंचाने ते पण ह्या प्रकारे आपलं कमी होऊन जाणार आहे. आणि दीड इंचावर जे काही मुंड्याची गोलाई असते आपली ती आपल्याला दीड इंचावर द्यायची आहे. गोलाई मात्र इथं आपल्याला कमी नाही करायची आहे.
हे बघा ह्या प्रकारे. तर जेव्हा पण आपलं छाती माप चाळीसच्या पुढे असेल तेव्हा ह्या प्रकारे आपल्याला शोल्डर कमी करून घ्यायचं आहे. आपलं जे माप आपण नेहमी ब्लाऊजला टाकतो तेवढं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शोल्डरमधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि गळा रुंदीमधून आपल्याला पाव इंच ही गळा रुंदी वाढवायची आहे. म्हणजे हे बघा, हे ही जी गळा कापल्यानंतर हा गळा पण त्यांना पाठ रुंद असते, जेवढं माप मोठं तेवढी पाठ रुंद, तर हा गळा पण व्यवस्थित परफेक्ट त्यांना मोठा व्यवस्थित बसणार आणि शोल्डर पण व्यवस्थित त्यांना हे शोल्डर पण जिथं शोल्डरच्या ठिकाणी शोल्डर बसणार आहे, शोल्डर खाली येणार नाही. किंवा गळा जर रुंदी कमी घेतली ना तर गळावरती चढत नाही, कारण शोल्डरच ऑलरेडी छोटं होऊन जाते. आपण पाचचं शोल्डर जर टाकलं तर ते वरती चढणारच नाही ते ब्लाऊज आणि ते शोल्डरसुद्धा उतरण्याचे चान्सेस खूप राहतात. आणि त्याचबरोबर जर समजा शोल्डर हे गळा कापल्यानंतर तो जर इकडे इकडे गेला, जर तो वरती चढला नाही आणि तो इकडे इकडे जर गेला तर इथं ह्या ठिकाणी आहे ना, हे बघा, हे असं जर इकडे गेलं तर ह्या ठिकाणी चुन्यासुद्धा पडतात. त्यामुळे ह्या पद्धतीने तुम्ही शोल्डर टाका. जर आपल्याला वाटत असेल की हे नवीन आहे काहीतरी आणि आपण कसं काय हे लगेचच कस्टमरच्या ब्लाऊजवर ट्राय करायचं, तर पहिले सुरुवातीला जर तुमच्या घरामध्ये जर हेवी साईज को असेल कोणाची तर त्यांच्यावर हे ट्राय करा, किंवा आजूबाजूला कोणी असेल तर त्यांच्यावर हे ट्राय करा आणि मग नंतर तुम्ही कस्टमराच्या याच्यावर शिवायला सुरुवात करा. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एकदा नक्की ट्राय करा.